जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज जाणून घेऊया छत्रपती संभाजी महाराजाचं धर्मप्रेम. आपण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर का म्हणतो? 14 वर्षाचे असताना ते आपल्या बुधभूषणम ग्रंथात लिहितात, जीवितम मृतकम मने देहिना धर्मवर्जितम मृतो धर्मेन संयुक्ता दीर्घजीवी भविष्यती. म्हणजे जो माणूस धर्म सोडून जगतो तो जिवंत असूनही मेलेलाच आहे, मात्र जो व्यक्ती धर्माने वागतो तो मेला तरी जिवंत राहतो. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजाची पंढरपूरची दिंडी चालू केली होती, तेव्हा अनेक दिंड्यांवर मुघल आक्रमण करत वारकऱ्यांची कत्तल करत. ही बातमी जेव्हा संभाजी महाराजांना कळाली, तेव्हा वारकऱ्यांच्या वेशात दिंडीत घुसलेल्या संभाजी महाराजांनी चरा चरा मुघल सैनिक कापून काढलं आणि मुघलांना सक्त ताकीद दिली की इथून पुढे आमच्या वारकऱ्यांवर आणि आमच्या विठ्ठलावर जर वार झाला तर रक्ताचे एवढे पाट वाहतील की पुढच्या 100 वर्षापर्यंत पंढरपूरची वाट ही लाल राहील. तेव्हापासून पुढे कधीही मुघलांनी वारकऱ्यांवर आक्रमण केलेलं नाही. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यावर स्वारी केली, तेव्हा त्यांना कळालं की तिथल्या ख्रिश्चनच्या धर्मगुरूंनी काही हिंदू मंदिरांचं रूपांतर चर्चमध्ये केलं आणि काही पुजाऱ्यांना जाळून मारलं, तर काही हिंदूंचं जबरदस्तीनं धर्मांतरण केलं. हे ऐकून संभाजी महाराजांची तळपायाची आग मस्तकाला जाते आणि संभाजी महाराजांनी त्यांना नागडं करून त्यांची मुंडी कलम केली. काटा कधीच कापसाने निघत नसतो, काटा काट्यानेच काढायचा असतो. आणि शेवटी जेव्हा संभाजी महाराजांना औरंगजेब पकडतो आणि त्यांचा अमानुष छळ करतो, औरंगजेब एकच म्हणतो की संभा इस्लाम कबूल करले, मगर संभाजी महाराज कभी धर्म से नहीं हटते. आपले शंभूराजे नेहमी म्हणायचे की जे लोक स्वतःसाठी जगतात ते लवकरच मरतात आणि जिवंत असूनही मेलेले असतात, मात्र जे लोक धर्मासाठी जगतात आणि मेला तरी आपला धर्म सोडत नाहीत, तेच लोक धर्मवीर म्हणून ओळखले जातात. अशा छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या धर्माने धर्मवीर पदवी बहाल केलेली आहे. त्यांचं जगणंही धर्मासाठीच होतं, मरणंही धर्मासाठीच होतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या इतर मित्रांना देखील नक्की पाठवा.